मुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब, कायद्याची अंमलबजावणी.
नवीन जीआर रद्द करा. आरटीचा नवीन जीआर रद्द करा. 2009चा कायदा चालू ठेवा, कायदा चालू ठेवा. नवीन जीआर रद्द करा. नवीन जीआर रद्द करा. ठेवा. आरटीचा 2009चा कायदा चालू ठेवा. गोरगरिबांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आरटीचं शिक्षण मिळालंच पाहिजे. आरटीच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवा. आरटीच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं.
शिक्षण हक्काचं, गोरगरिबांना शिक्षण, गोरगरिबांना शिक्षण.
आरटीमधून शिक्षण. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. आरटीमधून शिक्षण. मुख्यमंत्री जागे व्हा.
शिक्षण मंत्री जागे व्हा.
शिक्षण आमच्या हक्काचं आहे. शिक्षण आमच्या हक्काचं आहे. आरटीई शिक्षण, आरटीई शिक्षण. मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब.
आरटीमधून शिक्षण, आरटीमधून शिक्षण. नवीन कायदा रद्द करा. आरटीमधून शिक्षण. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. आरटीमधून शिक्षण, आरटीमधून शिक्षण. नवीन कायदा, नवीन कायदा.
धरणे आंदोलन आहे, आरटीसाठी लढाई करत आहेत, मात्र सरकार या कटिबद्ध नाही अजून.
मी जो 9 फेब्रुवारीला जो Maharashtra सरकारने जो पंजाब आणि कर्नाटकच्या धर्तीवर जो RTE जो बदल केला तो बदल त्यांनी रद्द करावा आणि 2009मध्ये संसदेमध्ये पारित झालेला जो कायदा आहे राईट टू एज्युकेशन कायद्याच्या प्रमाणे गरिबांच्या मुलांना खाजगी शाळांमध्ये शिक्षण मिळायला हवं, त्याच कायद्याची अंमलबजावणी त्यांनी करावी. यासाठी आम्ही धडाकेबाज युवा पक्षांच्या माध्यमातून 16 तारखेला मुख्यमंत्री साहेब तसेच जिल्हाधिकारी साहेब सर्वांना निवेदन दिले होते. तरी देखील त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने आज आम्ही इथे Maharashtra गव्हर्नमेंटचं लक्ष वेधण्यासाठी, त्यांनी या गरिबांच्या मुलांकडे पाहण्यासाठी, गरीब विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी लक्षवेधी आंदोलन करत आहोत. माझी मुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांनी जो 2009चा RTEचा जो कायदा आहे, जो संसदेमध्ये पारित झालेला आहे, त्याच कायद्याची अंमलबजावणी या Maharashtra मध्ये करावी आणि गोरगरिबांच्या मुलांना खाजगी शाळांमध्ये जे 25% आरक्षण होतं शिक्षणाचं ते त्यांनी तसंच चालू ठेवावं ही मी त्यांना विनंती करतो.
जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं पाऊल का असणार आहे तुमचं सर्व पालकांचं?
जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उद्या म्हणजे आम्ही 8 दिवस 10 दिवसाच्या नंतर आम्ही इथे उपोषणालाही बसू, रस्ता रोकोही करू. पण रस्ता रोखल्यावर तुम्हीच मुख्यमंत्री साहेब आणि गृहमंत्री साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांना विनंती आहे की गरिबांच्या मुलांना न्याय द्या, गरिबांच्या पॅरेंट्सवरती केस टाकून तुम्ही त्यांना अरेस्ट करू नका. कारण आम्ही जे लढतो आहोत ते आम्ही कुठल्या श्रीमंतांसाठी ही लढाई नाही आहे, ही गोरगरिबांची, वंचितांची, दुर्लभांची, अपंग, अनाथ मुलांच्यासाठी ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आम्ही आमचा जीव जरी गेला तरी आम्ही पाठी हटणार नाही, पण तेवढी वेळ तुम्ही येऊ देऊ नका. आमची विनंती आहे तुम्हाला सरकारला की कारण ही राजकीय लढाई नाही आहे, ही गोरगरिबांच्या न्याय हक्काची लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आपण सर्वांनी या गोरगरिबांच्या हिताचं निर्णय घेऊन गोरगरिबांच्या मुलांना RTEचा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे त्यांना शिक्षण द्यावं ही सर्वांना विनंती.
मराठी शाळेला लागू केलं आहे का? या इंग्रजी शाळेला कधीपासून लागू केलं आहे?
ज्या इंग्रजी शाळेचा जो कायदा आहे 25% आरक्षणाचा, तो गरिबांच्या मुलांसाठी 2009मध्ये संसदेमध्ये पारित झाला होता. त्याच कायद्याप्रमाणे आतापर्यंत सर्व शिक्षण गरिबांच्या मुलांना मिळत होतं. पण याच वर्षी या सरकारला असं का वाटलं की गरिबांच्या मुलांचं शिक्षण काढावं, हे कुठेतरी चुकीचं आहे. जर तुम्ही खरंच गरिबांच्यासाठी आहात, मायबाप सरकार तुम्ही खरंच गरिबांचे वाली आहात, तर या गरीब मुलांच्या शिक्षणाचा कायदा त्यांच्यापासून हिसकावून घेऊ नका. त्यांना 2009च्या कायद्याप्रमाणे गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळू द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो.